सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा, हाटीव भाजी हरभऱ्याची कशी करतात ती मी आता सकाळी सुकी बनवली होती, आता म्हणलं हाटीव भाजी हरभऱ्याची पातळ बनवा. गाईज, हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन दिवसाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा, मी रात्री सकाळी सुकी भाजी बनवलेली हरभऱ्याची आणि आता मी पातळ भाजी बनवणार आहे इथं बघा. तर तुम्हाला मी दाखवते हरभऱ्याची पातळ भाजी कशी बनवतात हाटीव. इथं भात घातला आहे आणि इथं भाजी शिजायला घातलेली आणि ज्वारी बाजरीच्या भाकरी करायच्यात. ज्वारीच्याच तोंडात येते, ज्वारीची असली की बाजरी येते, बाजरी असली की ज्वारी येते. तर ठीक आहे, असू द्या. एक एक तोवर लाईक करून ठेवा आणि जर चॅनलला सबस्क्राईब कोणी नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान एक कमेंट करा. तर चला, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर इथं बघा, इथं भात घातलेला आहे आणि इथं मी हरभऱ्याची भाजी अशी शिजायला घातलेली आहे. टमाटर घालून, नुसतं टमाटर घातलेलं आहे. टमाटर का घातलं आहे सांगू का? कारण हाटीव भाजी करायची आहे ना आणि थोडीशी पातळ, तर त्याचा आंबूसपणा सगळा गेलेला आहे, त्याच्यामुळं मी टमाटर घातले, म्हणजे छान होती ना आंबूस हाटी भाजी छान होती. आंबट चुक्याची भाजी करताना नाही घालायचा. तर बघा, इथं हे शिजायला घातलं, ते छान शिजलेले. तर इथे हिरवी मिरची वाटून घेतलेली मी, इथं लसूण कुरून घेतलेला आहे. आता थोडंसं शेंगदाणा भाजते आणि फोडणी देते. तर चला, जिरं मोहरी आणि एवढंच बस एवढं. तर चला, रेसिपी बघा तुम्ही. तर इथं बघा, मी हरभऱ्याची भाजी इथं शिजवून झालेली. तरी हरभऱ्याची भाजी शिजलेलं पाणी ओतून द्यायचं नाही. मिरची इथं काढून ठेवली, लसूण. तर हरभऱ्याची भाजी मी मिक्सरमध्ये एक एक गरका मारून घेतलेला आहे. तर हे ना आता असं ह्याने होत नाही आपलं, काय म्हणतात त्याला, तांब्याने हे असं असतं का, ह्याच्यात असं रगडायचो आम्ही पहिलं. म्हणजे ते रगडलेलं काय होतं ना, सगळं एक जीव होत नाही, व्यवस्थित येत नाही, म्हणून मी मिक्सरमधून काढून घेतली. तर बघा, अशी एकदम त्याचं पान असते ना, ते पान असं होऊ द्यायचं नाही. एकदम एक नाजूक एका ह्याच्यात घेतलं का एक गरका, एका ह्याच्यातच मस्त एक जीव होतोय. तर बघा, एकदम लय बारीक नाही केली मी, मिडियम केलेली. तर ही थोडी राहिलेली, आता ही घेते एकदा हे करून. तर बघा, झालं. आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट आणि बाजरीचं पीठ थोडंसं मिक्स करायचं. मिक्सरमधून काढल्या बाजरीचं पीठ हे करायची गरजच नाही. पहिलं काय सोयीसुविधा नसायच्या ना, त्याच्यामुळं बायका काय करायच्या, तांब्यानी असं रगडायच्या, छान व्हायचं. तांब्याने एवढा एक जीव येत नसायचा, म्हणून मग पीठ वगैरे घालायच्या. तर पिठाने पण छान होते बरं का, टेस्ट येते एकदम मस्त अशी. तर आता हाय सोय तर करायचं आपलं.
तर मी आता ही ह्याच्यात फोडणीला देते. तर बघा इथे शेंगदाणं अर्ध बोबडे वाटून घेतलेले आहेत आणि इथे मी थोडंसं पीठ टाकते. भाजी आधीच मिक्सरमधून काढलेले त्याच्यामुळे जास्त पीठ नाही टाकत. अर्ध बोबडे म्हणजे थोडेसे वाटलेले, जास्त नाही बारीक वाटायचे, कारण भाजीला असेच छान लागतात. तर हे असेच भाजीला टाकून घेते ह्याच्यातच फोडणीला शेंगदाण्याचं. तर बघा पातेलं ठेवलं, ह्याच्यात थोडंसं तेल ओतून घेतलेले 1.5 पळी. तंग करने का तो सुनाता है गुजरिया, तंग करने का. जिरं टाकून घेते थोडंसं, लसूण, मोहरी नाही टाकत आता, कारण भाजीत मोहरी नाही एवढी बरोबर वाटत टेस्ट. आणि हिरवी मिरची. गॅस थोडा बारीक करते कारण हे लगेच करपत नाही. ही भाजी म्हणजे आपल्या गावाकडच्या पद्धतीने करते मी, साधी. आणि माझ्या भाज्या साध्याच असतात. कदाचित पनीर किंवा चिकन असं वाटण बिटण वाटून असतं. तर ह्याच्यात ज्वारीचं आपल्या बाजरीचं पीठ आणि हे टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. तर थोडंसं ही एक जीव झालेलंच आहे समजा, पण थोडंसं नॉर्मल हलवून घेते याला. असं हे असंच खाऊशी वाटायला मला भातावर, इतकं भारी छान लागायला ती. करपायचं नंतर तोपर्यंत. तर बाजरीच्या भाकरीबरोबर तर मस्तच लागतं, पण एकदा भाताबरोबर पण खाऊन बघा, मजाच वेगळी. तर याच्यात थोडंसं पाणी ओतते आता, जेवढा पाहिजे तेवढा रस्सा बनवून घेते मी.
तर बघा झाली आता मस्त अशी भाजी. आता दोन चार भाकरी टाकून घेते. तर या सगळीजणं खायला आणि अशी भाजी अशा पद्धतीने एकदा करून बघा मस्त. भातावर तर लई छान लागते आणि भाकरीबरोबर पण एकदम ना एकच नंबर. बघ जरा टेस्ट, टेस्ट एकच नंबर आहे. तर इकडं भात झालेला आहे. आपल्या हरभऱ्याची भाजी आणि भात एकदम भारी लागतो मस्त. बघा झाली आपली भाजी हरभऱ्याची. तर या सगळ्यांनी मस्त अशी हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी भात खायला. आता मी तर घेते मस्त असं वाढून, तुम्ही पण घ्या वाढून.
मला भात केलं मग त्याच्यात.
तुला काय द्यायचं, भात द्यायचा का भाकर?
भात.
भात आधी भाकरी आणि मग नंतर भाकर.
अगं दिलं उद्या असेल तर भात.
आधी भाकरी आणि भात.
मी मग कशाच खाल्लेली भाकर सकाळी, पण मी दोन खाल्लेलं भाकर मम्मीला का.
तरी पण
मी घेत.
तिथं मस्त अशी कडक भाकर केलेली आहे बाजरीची आणि इथं भात केलेला आहे. तर चला मस्त अशी छान एक कमेंट करा आणि व्हिडिओ कसा काय वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी पण दाखवली मी, तर बघा रेसिपी पण कशी वाटते कमेंटमध्ये सांगा मला. तर या सगळेजण तुम्ही पण खायला आणि आम्ही पण खातो. चला गुड नाईट, बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान अशी कमेंट करा एक.
डोळ्याचं पाणी.